सुटला या मैदानातला गड क्रमांक 28 सुटला, एक बाहेर गेला. तिकडे या 5 जणात लढा चालू आहे, त्यातला एक बाद झाला. इकडं 5 जण पळतायत आणि 5 जणात लढा चालू आहे. कोण होतोय 28वा बैलगाडी मालक सीमेला पात्र. इकडं दोघात लढा चालू आहे, परंतु तिकडं सुंदर अशी गाडी पळते, अतिशय सुंदर. गड क्रमांक 28 निघाला. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी तुकाई प्रसन्न कैलास लालासो बाबासो पाटील इटकरे उमेद ड्रायव्हर कामेरी या गाडीचा 1 नंबर आला.